जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की आपण सगळे काही नाते निभवतो. आईचं नातं, <clears throat> वडिलांचं नातं, पतीचं नातं, पत्नीचं नातं, भावाचं नातं, बहिणीचं नातं, जे काही नातं आहे ते आपण सगळं काही निभवतो म्हणले समर्थ. पण माणुसकीचं नातंसुद्धा आपल्याला निभवता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आपण बऱ्याच मंदिरामध्ये दान करतो, बऱ्याच मंदिरामध्ये आपण दान करतो, बऱ्याच ठिकाणी आपण पुण्याचं काम करतो. पण समर्थ म्हणतात की एखाद्याची भावना समजून घेणे हे सुद्धा एक पुण्याचंच काम आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. एखाद्याचं दुःख समजून घेऊन त्याला मदत करणे हे सुद्धा एक पुण्याचंच काम आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की माणुसकीचं नातं निभावणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की संत लोकांनी सुद्धा अनेक प्रकारे इतरांची मदत केली म्हटले समर्थ. संत लोकांनी सुद्धा अनेक वेळा भगवंतांची प्रचिती प्रत्येकाला सांगण्याचा प्रयत्न केला, प्रत्येकाला योग्य मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला. भले संत लोकांना त्यावेळेस भरपूर त्रास झाला, भरपूर वेदना झाल्या, पण त्यांनी त्या सर्व सहन केल्या. का तर माझ्यामध्ये एखादा तरी व्यक्ती उत्तमाचा निघाला तर जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. माझ्यामुळे एखादी व्यक्ती जरी उत्तमाच्या मार्गावर चालली तरी जगी धन्य दास सर्वोत्तमाचा असे संत लोक म्हणत होते. दुसऱ्यांनी त्रास दिला तरी संत लोक त्यांना त्रास देत नव्हते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एक गरीब अशी आजी होती. त्या आजीचं नाव शांताबाई होतं. ती खूप थकली होती. जवळजवळ तिचं वय 80 ते 82 वय होतं. पण तरीही काही ना काहीतरी ते उद्योगधंदा करून आपलं घर चालवत होती. घरामध्ये ती एकटीच होती. तिचं घर छोटंसं होतं आणि ती बाजारामध्ये जाऊन फळ विक्री करायची आणि ते फळ विक्री केल्यानंतर जेवढा काही पैसा येईल तेवढा ती आपला घरखर्च चालवत होती. आणि तिचं फळ घ्यायला मात्र, तिची ती सर्व काही फळं विकत घ्यायला मात्र अनेक लोक येत होती आणि फळं खरेदी करत होती. कारण ती प्रामाणिक होती, उत्तमाची होती, गोड फळं ती विकत होती, कोणाला ती फसवत नव्हती, योग्य दर लावत होती आणि कोणाकडून जास्त पैसाही घेत नव्हती आणि कष्टाने ती आपलं घर चालवत होती. बघा, एक व्यक्ती असंच जवळजवळ 25-30 वयाचा ती व्यक्ती होती. ती रोज आपल्या त्या आजीच्या गाड्यावर यायचा आणि फळं घेऊन जायचा. पण नेहमी आजी त्याला फळं देताना पिकलेली सुंदर गोड अशी फळं देत होती आणि किलो जर घेतला तर 2 जास्त टाकत होती. तरीही तो चिकित्सा होता. म्हणजे हे फळ आजी तुम्ही योग्य नाही दिलं, हे आंबटच आहे, हे कच्चंच आहे असं म्हणत होता. आणि दरवेळेस एक फळ काढून आजीला म्हणायचा, हे कट करा आणि मला गोड आहे का नाही बघायला द्या. त्यावेळेस आजी कोणतीही कुरकुर न करता ते फळ घ्यायची, कट करायची आणि त्या व्यक्तीला खायला देत होती आणि स्वतःही एक फोड खायची. त्यावेळेस ती व्यक्ती म्हणायची, नाही हे फळ आंबट आहे. पण आजी म्हणायची, अरे हे फळ तर खूप गोड आहे आणि खूप सुंदर आहे. तू रोज माझ्या दुकानात येतोयस, खरेदी करतोय, म्हणून तुझ्यासाठी मी उत्तमाची फळं काढून ठेवते आणि तरीही तू कसा असा म्हणू लागला. नंतर असं एक दिवस झालं, 2 दिवस झालं, असं महिनाभर झालं. त्या व्यक्तीची पत्नी त्याच्याबरोबर येत होती. त्यावेळेस त्या पत्नीला काही सहन झालं नाही. त्यावेळेस ती पत्नी म्हणाली, ती आजी वयस्कर आहे, आपल्या पोटासाठी ती काहीतरी फळं विकते, मग तिच्याकडून तुम्ही फळ घेताना जास्त कुरकुर का करता? ती उत्तमाची फळं तुमच्या पिशवीमध्ये देते आणि किलोवर अजून 2 फळं ती जास्त घालते, तरीही तुम्ही का कुरकुर करता? त्यावेळेस मात्र त्या त्या व्यक्तीने म्हणजे तिच्या पतीने तिला उत्तमाचं उत्तर दिलं, अगं तुला कळतंय का, यामध्ये मी कुरकुर वगैरे काही करत नाही. आजीच्या फायद्यासाठी ते मी फळ आजीला कट करायला लावतो. कारण माहिती आजीचं वय 80-82, आजीला मुलं बाळं पती कोणीही नाही, तिचं सर्व काही सोडून गेलेले आहे, ती एकटीच आहे. तिच्या फळावर तिचा पूर्ण घर चालवते ती आणि एकही फळ स्वतःसाठी चिरून खात नाही. का तर एखादं फळ जरी खाल्लं तर पैसा कमी येईल म्हणून, आणि तिला ते फळ खाता यावं आणि तिचं पोट भरावं म्हणून मी नेहमी तिला ते फळ कट करायला लावतो. तुला माझ्या मागच्या भावना कळाल्या नाहीत. मी माणुसकीच्या नात्यानेच तिला रोज ते फळ कट करायला लावतो. का तर तिला समजू नये आणि म्हणूनच मी तिच्यासमोर कुरकुर करून ते फळ कट करायला लावतो आणि मी फक्त छोटीशीच फोड खातो. बाकीचं कट केलेलं फळ तर कोणी घेऊ शकत नाही, मग ते आजीलाच खावं लागतं. यासाठी मी मुद्दाम असं करतो. त्यावेळेस मात्र पत्नीच्या डोळ्यात पाणी आलं. मग मात्र आजीला सुद्धा त्या शेजारच्या काकूंनी विचारलं, अगं आजी, तू नेहमी त्या व्यक्तीला फळं उत्तमाची देते, गोड देते, किलो मागं 2 अजून जास्त टाकते, तरीही तो कुरकुर करतोय. त्यावेळेस आजीलाही समजलं, अगं नाही, तो खूप उत्तमाचा मुलगा आहे. मी फळ खात नाही, सगळी फळं विकतेच, म्हणूनच तो मुद्दामच मला कट करायला लावतो, कारण हे कट केलेलं फळ कोणी घेत नाही आणि शेवटी मलाच ते खावं लागतं. म्हणूनच ते नेहमी वेगवेगळी फळं मला कट करायला लावतो आणि मुद्दाम सांगतो की हे फळ गोड नाही, तुम्ही चेक करून द्या. हे मला त्याच्या मागचं प्रेम कळालं आहे आणि म्हणूनच मी सुद्धा रोज फळ कट करून त्याला दाखवते आणि त्याला एक फोड खायला देते आणि बाकीचं मी फळ खाते. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपण सगळी नातं निभावतो, पण माणुसकीचं नातं सुद्धा आपल्याला निभावता आलं पाहिजे. या समाजाचे सुद्धा आपण काही ना काही तर ऋणी आहोत, त्यामुळे या समाजासाठी आणि माणुसकीचे नातं सुद्धा आपल्याला निभावता आलं पाहिजे. या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की एखाद्याच्या एखाद्याच्या चेहऱ्यावरून, एखाद्याच्या डोळ्यावरून त्याचं दुःख, त्याच्या भावना आपल्याला समजून घेता आलं पाहिजे आणि त्याचीही मदत करता आलं पाहिजे. देव हा मंदिरात तर आहेच, पण प्रत्येकाच्या हृदयातही आहे. त्याला जर मदत केली तर खरंच त्याचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच भेटतो, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.